Welcome back to my channel guys. तर गोटा खेळायचं म्हणून सार्थक तीन पोरं ते आले होते. तर सार्थक चिंगम आणला होता, चिंगम पण दिला आम्हाला खायला आणि गोटा खेळायला आला सार्थक. तर गोटा खेळायचं म्हणून कोण कोण मोबाईल गेम खेळता येऊ का? तर गेम चालू आहे. इकडे जरा गाणे पण चालू आहे. इकडे समोर बसलेला आहे इथं.
ते काळा काळा.
गाईज, गोटा खेळायला चालू झालेला आहे. हे बघा, इथे गोट्या आहे, इथे सार्थक कचत आहे. हे बघा, जळवेळेस डेरा टू खेळत होतो, तर म्हणलं जरा काय तर दुसरं खेळायचं. हे बघा, मी शादी खेळत आहे, ते सार्थक आदर्श आहे.
बाहेर गेलेला आहे बघा.
तर गाईज, गोटा खेळायचं चाललं आहे. तर सार्थक म्हणते की मला एक ॲप दे एडिटिंगचा, तर तेच द्यायसाठीच आम्ही सार्थकच्या घरी चाललो आहे. तर गाईज, सार्थक घरी गेलेला आहे. सार्थकला म्हणलं मी तुला ॲप नंतर देतो, उद्या देतो म्हणलो. गाईज, आताच मी प्रभात फूड प्लाझामध्ये आलेलो आहे. थांबा, तुम्हाला दाखवतो फूड प्लाझा. बघा गाईज, हे Prabhat food plaza. Guys, Prabhat food प्लाझामध्ये भाकरवडे घ्यायला आलो होतो. तर आता चाललो आहे मी घराकडे. तर गाईज, आत्ताच गल्लीत आलो होतो. गल्ली म्हणजे गलीकडे चाललो आहे. गल्लीत बोलवावं लागेल पोरांना, शेकोटी करायचं आहे. बघू शेकोटीला शेकोटी करतेत का नाही ते पोरं. बोलवायला पाहिजे यांना, मगच करतील शेकोटी, नाही तर नाही करणार. शेकोटी करायचं कॅन्सल झालेलं आहे. गल्लीतले पोरं येत नको, येत नाही, येणार नाहीत म्हणलं ते. मग मी आता घराकडे चाललो आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.